मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि branded goggles, Ashoknagar road, Satpur, Nashik.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur शिवजन्मोत्सव समितीचा माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या वतीने सत्कार. सातपूरच्या वैभवात आदर्श निर्माण करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षा सौ अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, श्रद्धा भोजने, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत सिरसाट, सरचिटणीस निलेश भंदुरे, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे यांच्या सत्काराचे आयोजन स्वारबाबा नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात करण्यात आले होते. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे व समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्मान या ठिकाणी होतोय. श्री योगेश भाऊ घुगे. योगेश भाऊ या.
चालू आहे. जरा फक्त.
आज या ठिकाणी ए, आपल्या समितीच्या माजी कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे यांनी आम्हाला इथे बोलून अ, जो सन्मान दिला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अ, आपल्या अ, शिवजन्मोत्सव समितीचे अ, चार दिवस कार्यक्रम आहे आणि ते कार्यक्रमाचे पहिले दोन दिवस हे शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे ए, आणि अठरा तारखेला अ, महाराष्ट्राची गाथा म्हणून एक महानाट्य आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला अ, शिवशंभू हे महानाट्य आहे एकशे वीस कलाकारांचं आणि त्या स- कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
जन्मोत्सव समिती दोन हजार सव्वीसचा आपण या ठिकाणी स्वागत करण्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करण्यासाठी आपण बोलवले आहे. तर आपल्या विनंतीला मान देऊन ते सगळे इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित अध्यक्ष दीपक भाऊ वाघचौरे, अंकिताताई शिंदे कार्याध्यक्ष आणि संपूर्ण एंटायर जी कमिटी आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि ते नेहमीच चांगल्या पद्धतीचं काम हे शिवजन्मोत्सव समितीतर्फे हे करत आलेले आहे. त्यांना काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे, पण आज या ठिकाणी ते अध्यक्ष झालेले आहे आणि भरपूर त्यांना पदाची त्यांना जाणीव आहे आणि भरपूर त्यांनी पदभार हा सांभाळलेला आहे. त्यामुळं मला नक्कीच आशा आहे की ते ही जी शिवजन्मोत्सव समिती आहे किंवा हा येणारा शिवजन्मोत्सव सोहळा आहे ते नक्कीच यशस्वीरित्या पार पाडतील आणि आमच्या लोंढे परिवाराची म्हणा किंवा आमच्या संपूर्ण केडरची किंवा आमच्या पूर्ण वस्तीची जिथं जिथं गरज लागेल तिथं तिथं आम्ही तुमच्या मागे सक्षमपणे उभे आहोत. खरं तर गेल्या वर्षी मला कार्याध्यक्ष कार्याध्यक्षपदाचा मान या समितीने दिला होता आणि त्यावेळेस आपण बरेचसे कार्यक्रम हे यशस्वीरित्या पार पाडले होते. आदरणीय माझे पती दीपक नानाजी लोंढे हे पूर्णपणे थांबून समितीच्या कार्यक्रमांचं नियोजन हे करत होते. सकाळी उठून सुद्धा ते त्याच काम त्याच कामासाठी त्यांनी संपूर्ण महिनाभर हा त्यांचा वेळ दिलेला होता. आदरणीय लोंढे साहेब सुद्धा कुठलाही कार्यक्रम असेल तेव्हा त्यांनी उपस्थितीही दाखवलेली होती आणि आमचा फॉलोअपसुद्धा घेत होते की तुम्ही कशा प्रकारे काम करताय, असं केलं पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन तुम्ही करा, ज्यामुळे आपल्या कार्यक्रमाला किंवा जो शिवरायांचा इतिहास आहे तो आपल्या जनतेपर्यंत कसा पोहोचला जाईल अशा प्रकारचं मार्गदर्शन सुद्धा आम्हाला त्यांच्यामार्फत हे झालेलं होतं. आणि येणाऱ्या कार्यक्रमांची माहिती भाऊ अध्यक्ष साहेब आपल्याला देतीलच. या शिवजन्मोत्सव समितीला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि परत एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने ते इथं उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचा मी आभार मानते. धन्यवाद.
पदाधिकारी व उपस्थित सर्व मित्र बंधू, आज या ठिकाणी नानाजी लोंढे यांच्या मार्फत दीक्षा वहिनी यांनी आज समितीला या ठिकाणी बोलावून जो मान सन्मान दिला, नक्की तिची जाणीव ही समितीला आहे का? मागच्या वर्षी जी नानाजी लोंढेंच्या मार्गदर्शनाखाली जे काही निधी संकलन असेल किंवा फिरणं असेल, आज आम्हाला जो नेमणूक करून अध्यक्ष नेमणूक करून आज आम्हाला आठ दहा दिवस झाले, परंतु नेमणूक केल्यापासून तर आजपर्यंत असा आमचा एकही दिवस जात नाही त्या ठिकाणी आम्हाला नानाजींची आठवण येत नाही. तर नानाजी असल्या असल्यापासून का सकाळी सात वाजता किंवा साडेसहाला तो माणूस तिथे जागेवर हजर राहायचा. रात्री मला वाटतं एक वाजल, दोन वाजल, तीन वाजल, परंतु त्या ठिकाणी कंटिन्यू तो माणूस अपडेट अपडेट राहायचा. म्हणजे सर्वात पहिले जर घरातून निघायचा, सर्वात पहिला फोन जो येतो तो ना नानाजी जायचा का मी या ठिकाणी जमलो, तुम्ही सर्वजण या. इतकं अपडेट माणूस आमच्यात आज नाही आहे. त्याची कमतरता आम्हाला नक्कीच आम्हाला या ठिकाणी निधी संकलनामध्ये असेल किंवा या बाकी कार्यक्रमामध्ये असेल ते आम्हाला जाणवतच आहे. परंतु नक्कीच आम्हाला त्यांचं योगदान हे नेहमी या प- गेल्या आठ वर्षापासून आहे आणि यापुढे आम्हाला नक्कीच राहणार आहे. सौ दीक्षा वहिनी या ठिकाणी त्यांचं अ, जी धुरा सांभाळत आहे, नक्की जी यशस्वी धुरा जी सांभाळत आहे, अ, आम्हालाही नक्कीच कौतुक आहे. पण नानाजी नसताना या ठिकाणी सर्व समितीला बोलावलं, या समितीला मान सन्मान दिला. मी नक्कीच समितीच्या वतीने व सर्वांच्या वतीने वहिनीचे खूप खूप आभार मा मानण्यापेक्षा त्या कमिटीच्याच मेंबर आहे, आभार काय मानत नाही, कमिटीच्या आमचे मेंबर आहे, त्यांनी या जी काही प्रोसेस असेल पुढची, जे काही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला आपण आपला नानाजी जरी या ठिकाणी नाही आहे, आपण वेळ द्यावा व वेळ देऊन कमिटीला जे काही मार्गदर्शन किंवा ज्या सूचना असेल किंवा त्यांच्या मागच्या वर्षातल्या अनुभवामधून जे काही समितीला नवीन काही मार्गदर्शन करता येईल ते नक्कीच करावं या आशा आम्ही आशा व्यक्त करतो व या कमिटीला आपल्या सर्वांच्या.
अध्यक्ष आमच्या सुनबाई सौभाग्यवती दीक्षाताई लोंढे, या समितीचे अध्यक्ष दीपक भाऊ वाकचौरे आणि सर्व समिती, त्याचप्रमाणे कोर कमिटी आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनींनो, आपण शिवजन्मोत्सव समितीचा यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी समितीतर्फे, शिवजन्मोत्सव समितीतर्फे मनापासून आभार मानतो. आणि दीक्षाताई, आपण मागच्या वर्षी कार्याध्यक्ष होता आणि आपण आपल्या या शिवजन्मोत्सवाला एक वेगळी छाप आपण या ठिकाणी निर्माण केली होती, ती गेली अनेक वर्ष ती मिटणार नाही असे या निमित्त मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपले आभार मानतो. धन्यवाद.
सन्मानाची समजली जाते आणि सातपूरच्या अनेक भागांमधून या ठिकाणी या समितीचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी ही जी नवनिर्वाचित समिती आहे त्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची नावं मी आपल्याला एकदा वाचून दाखवतो. या ठिकाणी यावर्षी अध्यक्ष म्हणून आमचे मोठे बंधू श्री दीपक भाऊ वाकचौरे यांच्यावरती जबाबदारी आहे. एकदा टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. यानंतर कार्याध्यक्ष म्हणून नगरसेविका सौ अंकिता महेंद्र शिंदे यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांचंही आपण अभिनंदन करूया. त्यानंतर उपाध्यक्षपदी श्री संदीप तांबे यांची नियुक्ती झालेली आहे. आपण सर्वजण या सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवूया जोरदार. सरचिटणीसपदी त्याचबरोबर उपाध्यक्षपदी सौ श्रद्धाताई संदीप भोजने यांची देखील नेमणूक झाली, ते आले आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे. सरचिटणीसपदी श्री निलेश बंधुरे, सचिवपदी श्री ऋषिकेश पाटील आणि सहसचिव म्हणून श्री भरत शिरसाट यांची नेमणूक झालेली आहे. आणि सोबतच दरवर्षी या पूर्ण कार्यक्रमाला प्रसिद्धी देण्यासाठी आपण प्रसिद्धी प्रमुखांची नेमणूक करत असतो. यावर्षी तो सन्मान सन्मानचे संपादक आदरणीय श्री रवींद्रजी एरंडे यांना मिळालेला आहे. या सर्व टीमचं एकदा आपण अभिनंदन करूया. त्याचबरोबर या टीममध्ये सातत्याने खजिनदार पदाची जबाबदारी पार पाडणारे श्री महेशजी तुपे असतील, या समितीचे माजी अध्यक्ष श्री जीवनभाऊ रायते असतील आणि या समितीच्या मागील कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे असतील, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. निश्चितपणे मागच्या वर्षीचा शिवजन्मोत्सव हा लोंढे यांच्या सहकार्याने एक मोठा निधी मागच्या वर्षी आपल्याला संकलित करता आला होता. नक्की यावर्षी देखील समिती एक चांगला निधी संकलित करेल आणि खूप भरीव असे कार्यक्रम समितीने यावर्षी आयोजित केलेले आहे. अठरा फेब्रुवारीला महाराष्ट्राची लोकधारा हा सुंदर असा एकशे पंचवीस कलाकारांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि एकोणावीस तारखेला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.